ajitpawar सोडा, फडणवीसांनीच मुंडे कोकाटेंचा राजीनामा घ्यावा, संजय राऊत कडाडले. सुरेश धस यांनाही डिवचलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर खून खटल्यातील आरोपींना अटक करण्यात आलेली असून आरोपी हे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. आणि त्यातच भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना कृषी विभागात 300 कोटींहून अधिक रकमेचा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. तर मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका या बनावट दस्तऐवज तयार करून लाटल्या या प्रकरणात कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला प्रत्येकी 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा नाशिक जिल्हा न्यायालयाने ठोठावली आहे. आता धनंजय मुंडे यांच्यासह माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. या प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत म्हणाले की सुरेश धस यांनी राजीनामा मागितला, त्यांच्या आधी अनेकांनी सुद्धा भावना व्यक्त केलेल्या आहेत. विधानसभेचे अधिवेशन सुरू होईल तेव्हा या प्रश्नामुळे कदाचित सभागृह चालेल की नाही अशी शंका मला वाटते. एवढे भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. काल भ्रष्टाचाराच्या आरोप प्रकरणामध्ये एका मंत्र्याला 2 वर्षांची शिक्षा ठोठावली. ajitpawar गटाचे दोन्ही मंत्री हे रडारवर आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत पुढे म्हणाले की नैतिकतेची गोष्ट असेल तर कोणतीही खरखर न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा ajitpawar सोडून द्या, पण मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. एकमेकांवर काय ढकलत आहात? एवढा मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचार बाहेर काढलाय. सुरेश धस आणि अनेक नेत्यांनी देखील भ्रष्टाचार बाहेर काढलाय. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात त्यांना कोर्टाने शिक्षा ठोठावली आहे. विधानसभा अध्यक्षांवर काय तुम्ही सोडत आहात? विधानसभा अध्यक्ष काय निष्पक्ष आहेत का? आमच्या वेळेस 40 आमदारांच्या प्रकरणात आम्ही त्यांचे चालचलन पाहिलेलं आहे. ते निर्णय घेणार आहेत का, असंही त्यांनी विचारलेलं आहे.
सुरेश धस यांनी राजीनामा मागितला त्याच्या आधी मला वाटतं अनेकांनी ही भावना व्यक्त केलेली आहे. विधानसभेत विरोधी पक्षाचा आता त्याच्याविषयी जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशन सुरू होईल तेव्हा या प्रश्नावर कदाचित सभागृह चालेल की नाही अशी मला शंका वाटते. भ्रष्टाचाराचे इतके आरोप होत आहेत. काल एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये एका मंत्र्याला 2 वर्षाची शिक्षा ठोठावली. म्हणजे ajitpawar पक्षाचे दोन्ही मंत्री हे रडारवर आहेत. आणि नैतिकतेची जर गोष्ट असेल तर कोणती खळखळ न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा ajitpawar सोडून द्या हो, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. एकमेकावर काय ढकलताय? इतका मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. अंजली दमानिया एका बाजूला काढताय, सुरेश धसने काढलेला आहे, इतर अनेक नेते काढतायत. आणि माणिक कोकाटे यांच्या संदर्भात तर कोर्टानंच त्यांना शिक्षा ठोठावली. विधानसभा अध्यक्षांवरती काय सोडताय तुम्ही? विधानसभा अध्यक्ष का निष्पक्ष आहेत का आपले? आमच्या 40 आमदारांच्या प्रकरणामध्ये आम्ही त्यांची चालचलन चारित्र्य पाहिलेलं आहे. ते निर्णय घेणार आहेत आणि निष्पक्ष निर्णय कायद्याने घेणार आहेत का ते? अजिबात नाही.
सुरेश धसांनी आपल्यावर पण टीका केली आहे. जे डीलर आहेत त्यांनी मला डीलर म्हणण्या योग्य नाही असं.
बघा, सोडून द्या हो. सुरेश धसांकडे काय पाहताय? त्यांचं काय ऐकताय? त्यांचं मी मागे म्हटलं, त्यांच्यावरती आता विश्वास कोणी ठेवेल असं मला वाटत नाही. ते आम्हाला काय बोलतायत ते सोडून द्या. त्यांचा बुरखा फाटलेला आहे, तरी आम्ही असं म्हणतोय की ठीक आहे, अजूनही ते मैदानामध्ये लढण्याचं नाटक करत असतील तर ते करत राहावं, पण जो बूंद से गयो हाऊस से नहीं आती असं जे म्हणतात ते त्यांच्या बाबतीत आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंची भेट घेतली, ठीक आहे, त्यांना अंधारात ठेवून ती भेट झाली असेल, पण ज्या क्षणी मुंडे आतमध्ये आले बैठकीला त्या क्षणी त्यांनी तिथून बाहेर पडायला पाहिजे होतं आणि बाहेर पडल्यावर त्यांनी माध्यमांसमोर सांगायला पाहिजे होतं की मला ट्रॅप करण्याचा प्रयत्न झाला, पण मी खंबीरपणे अजून लढतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.